नमस्कार, आपण बघत आहे YB news Marathi. शहरात अनेक ठिकाणी महापालिकेने अतिक्रमण काढले आहे. पैठणगेट असेल, मुकुंदवाडी असेल, चिकलठाणा असेल, अशा अनेक भागामध्ये अतिक्रमणाची कारवाई झाली आहे. तसेच त्याचप्रमाणे आज जे आहे मिटमिटा पडेगाव दौलताबाद रोड लगत जे मिसबा कॉलनी आहे, इथे अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे. मागील 3-4 दिवस अगोदरच इथं अतिक्रमण काढण्यासाठी महानगरपालिकेचे कर्मचारी इथे आले होते. मात्र तेव्हा नागरिकांनी एक रिक्वेस्ट केली की मी आमच्या हाताने आमचं अतिक्रमण जे आहे आम्ही ते काढून घेऊ आणि ती कारवाई नंतर तुम्ही सुरू करा. त्याच्यानंतर आज महापालिकेच्या वतीने आज मिसबा कॉलनी येथे अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. एमजीएम गोल्फ कोर्स आहे तिथपर्यंत ही कारवाई सुरू आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथं पाडापाडी अतिक्रमण काढण्यास सुरुवात झालेली आहे. पूर्ण पाठीमागे हे या इकडे साईडला पूर्ण महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण काढण्यास सुरुवात झालेली आहे.